नमस्कार बटाट्याचे पापड खुसखुशीत होण्यासाठी चार टिप्स बटाट्याचे पापड कडक होत असतील फुलत नसतील तर उन्हाळा म्हटलं की सगळ्यांना वेळ लागतात ते वाळवणाचे उन्हाळ्यात आपल्याला सगळ्यांनाच घरात वाळवण घातली जातात उन्हाळ्यात वाळवण घालण्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्ती तयारीला लागलेलीच असायची उन्हाचे चटके बसू नयेत किंवा वाळवणाला चांगलं ऊन मिळावं म्हणून हे सगळे पदार्थ सकाळी लवकर उठून केले जातात कारण ऊन वाढलं की पायाला चटके बसतात मग वाळवणं घालायला त्रास होतो शिवाय उशिरा वाळवण घातलं की मग त्यांना ऊनही कमी लागतं असा सगळा घाट घालून वाळवण केली जातात या वाळवणामध्ये बटाट्याचा कीस पापड मसाले लोणची कुरड़या, फेण्या वड्या मिरच्या शेवया यांसारख्या अनेक पदार्थांचा समावेश असतो हे पदार्थ उन्हाळ्यात बनवून वर्षभर साठवून आपल्याला हवे तेव्हा तळून जेवणासोबत खाल्ले जातात पूर्वी उन्हाळा आला की साठवणीचे पदार्थ करण्यासाठी घरी लगबग असायची परंतु आता फार कोणी वाळवणीचे पदार्थ घरी करायला पाहत नाही कारण ते बाहेर रेडीमेड मिळतात आपल्यापैकी काहींच्या घरात आजही वाळवण तयार केली जातात ही वाळवण म्हणजे पुढच्या वर्षभरासाठी केली जाणारी साठवणूक असते त्यामुळे हे वाळवणाचे पदार्थ वर्षभर टिकवण्यासाठी ते बनवतात खूप काळजी घ्यावी लागते नाहीतर हे पदार्थ हवे तसे नीट बनत नाहीत किंवा लगेच खराब होतात तसेच काही वेळा हे वाळवणाचे पदार्थ व्यवस्थित साठवले नाहीत तरी लगेच बुरशी लागून खराब होतात या वाळवणाच्या पदार्थांमध्ये सगळ्यांच्या घरी हमखास बनवणारा पदार्थ म्हणजे बटाट्याचे पापड हे पापड तयार करताना कोणती खबरदारी घ्यावी ते समजून घेऊयात बटाट्यांचे पापड बनवताना कोणती काळजी घ्यावी नंबर एक पापड बडव बनवताना बटाट्याची योग्य निवड वर्षभर चांगले टिकण्याचे बटाट्याचे पापड तयार करण्यासाठी चांगल्या दर्जाच्या बटाट्यांची निवड करणे देखील तितकेच महत्त्वाचे असते जर आपण योग्य दर्जाच्या बटाट्यांची निवड केली नाही तर पापड बनवताना ते फसू शकतात किंवा साठवून ठेवताना खराब होऊ शकतात बटाट्याचे पापड बनवताना चिप्सोना जातींच्या बटाट्याची निवड करावी बटाट्याचे पापड बनवताना चिपसोना जातींच्या बटाट्याची निवड केल्यास पापड चांगले कुरकुरीत होतात व वर्षभर चांगले टिकतात चिपसोना जातींच्या बटाट्यांमध्ये पाण्याचे प्रमाण कमी असल्याकारणाने हे बटाटे उकडवून त्यांच्यापासून वर्षभर टिकणारे पापड बनवणे सोपे जाते नंबर दोन बटाटा कच्चा नसावा पापड बनवताना बटाटा कच्चा नसावा याची खात्री करून घ्यावी पापड बनवताना सहसा आपले या गोष्टीकडे दुर्लक्ष होते परंतु बटाटा कच्चा नसावा ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवावी बऱ्याचदा बटाट्याचे पापड बनवताना आपण घाईघाईत बटाटे उकळवून घेतो अशा परिस्थितीत काही वेळा बटाटे चांगले उकळले जात नाही पापड बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की पापडासाठी बटाटे उकळवून घेताना तो आतून कच्चा राहणार नाही याची खात्री करून घ्यावी जर हा बटाटा आतून कच्चा राहिला असेल तर असा बटाटा किसताना त्याचा केस व्यवस्थित निघणार नाही यामुळे बटाट्याचा केस व्यवस्थित न निघाल्यामुळे बटाट्याचे पापड चांगले बनणार नाहीत तसेच बटाटा कच्चा राहिल्यास त्यात आपण जे इतर जिन्नस घालतो ते नीट एकजीव होत नाही यामुळे पापडांची चव बिघडू शकते नंबर तीन बटाट्यांना पाण्यातून काढून घ्यावी बटाट्याचे पापड बनवताना आपण सर्वप्रथम बटाटे पाण्यात उकळवून घेतो प्रेशर कुकरमध्ये पाणी घालून बटाटे उकळून घेतल्यानंतर कुकर थंड झाल्यावर त्यातील पाणी काढून घ्यावी त्यानंतर बटाटे थोडा वेळ तसेच एका गाळणीत ठेवून त्यांच्यातील अतिरिक्त पाणी निथळून जाऊ द्यावे लक्षात ठेवा बटाटे थोडे हलकेच वाळून थंड झाल्यावरच त्याचा कीस पाडून घ्यावा किंवा मॅश करून घ्यावेत यामुळे पापड चांगले बनतात बटाटे चांगले उकळवून झाल्यानंतर त्यातील सगळेच पाणी काढून टाकावे बटाट्यांना हलकेच वाळू द्यावे असे केल्याने पापड चांगले बनतात नंबर चार मीठ घालण्याची योग्य वेळ पापड बनवताना त्यात मीठ कधी घालावे याची योग्य वेळ असते परंतु आपण या लहानशा गोष्टीकडे संपूर्णपणे दुर्लक्ष करतो हे पापड बिघडण्याचे एक मुख्य कारण असू शकते आपल्यापैकी बऱ्याच गृहिणी बटाटा उकळवून किसल्यानंतर किंवा मॅश केल्यावर त्यात लगेच मीठ घालतात परंतु हे संपूर्णपणे चुकीचे आहे जर बटाटे थोडे गरम आहेत त्यातून वाफ येत आहे आणि अशातच आपण मीठ घातले तर त्या बटाट्याच्या मिश्रणाला पाणी सुटू शकते यामुळे पापडाचे मिश्रण सैल पडून गरजेपेक्षा अधिक मऊ पडते परिणामी आपल्याला पापड लाटता येत नाहीत किंवा मिश्रण फारच ओलसर लागते या ओलसर मिश्रणाचे पापड बनवणे खूपच कठीण जाते तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपलं स्वयंपाकघर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका जेणेकरून तुम्हाला आपली व्हिडिओ सर्वात आधी बघायला भेटेल आणि असाच सपोर्ट करत राहा लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि पाहत राहा आपलं स्वयंपाकघर थँक्यू यू धन्यवाद बाय